गेल्या आठवड्यात पंढरपूर तालुक्यातील व माढा मतदारसंघामधील गुरसाळे या गावातील असलेल्या वस्तीवर एक छोट्या कॅनलवर बांधण्यात येत असलेल्या माढा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध झाल्याने आमदार बबन शिंदे यांचे सुपुत्र व आगामी विधानसभेचे आमदार होण्याचे स्वप्न पाहणारे रणजित शिंदे यांच्या हस्ते एका छोट्याशा कॅनलवर पूल बांधण्याचा उद्घाटन संपन्न झाले होते. व हे पूल कशा पद्धतीने होणार आणि याचा फायदा नक्की कुणाला होणार या संदर्भात आम्ही यापूर्वी बातमी प्रकाशित केली होती. आता मात्र याच कॅनलवर असलेल्या काही मीटर पुढे आणखी एका पुलाचे काम चालू असल्याचे दिसून आले. आता याच पुलासंदर्भात धक्कादायक प्रकार दिसून आले. याचे असे की काही वर्षांपूर्वी स्थानिक नागरिकांनी स्वखर्चातून आता जो नवीन पूल बांधण्यात येत आहे त्याच्या 100 मीटर अंतरावर पूल बांधण्यात आलेला आहे. मग हा नवीन पुलाचा अट्टहास का? मग प्रश्न असाही पडतो की काहींना टक्केवारीसाठी तसेच काहींची घरे भरण्यासाठी हा तर आमदार निधीतून अट्टहास नसेल हे कशावरून? कारण लोकप्रतिनिधी हे जनतेची कामे करणारा असावा, कुणाचे तरी म्हणजेच कंत्राटदारांची घरे भरणारा नसावा, असा देखील सूर काही नागरिकांच्या तोंडून ऐकावयास मिळत आहे. कारण वर्षानुवर्षे अनेक गावात आज देखील रस्ते नाहीत, त्या ठिकाणी मात्र आमदार लक्ष देत नाहीत आणि गरज नसताना या ठिकाणी चार चार पूल बांधण्याचा प्रकार म्हणजे काय? यातूनच जनता मात्र यावेळी धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही हे मात्र नक्की. या छोट्याशा कॅनलवर चार चार पूल बांधणे म्हणजे पालथ्या घडावर पाणी असंच म्हणावे लागेल. मग या कॅनलवर पूल बांधण्याचा कुणाला एवढा अट्टहास? असेही माहिती मिळते की एका समाजाच्या स्वयंघोषित नेत्याचा तर अट्टहास तर नाही ना? ते येणाऱ्या काळात याचं उत्तर देखील मिळेल. पाहूया याच येणाऱ्या काळात अजून काय काय त्या छोट्याशा कॅनल संबंधित विषय घडते ते.